या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
हला काय ही काय येडबीड आहे काय रे? कुत्री बघत्यातला का तिकडून आणि काय येडबीड लागलं काय तुला?
हलतंय की सारखं?
हलतंय?
मग काय वळवळतंय आत?
नाही राव, काय हलतंय? अहो नाही काय बघा रे.
उघड उघड ते आधी उघड बरं ते.
काय उघडतो सरपंच?
अरे जब्या.
हर्या, हर्या का कोण आहे? लका हर्या जब्याला घेऊन कुठं चाललाय? लका हर्या अवघडच काम आहे. अरे हे तर गुरांचा दवाखाना आहे, इकडं कुठं घेऊन चाललाय? कुणाची काय? अरे हर्या, हर्या.
डॉक्टर चला पटकीन.
अहो लय सिरियस पेशंट आहे.
काय सिरियस आहे राव.
काय इथं चला लवकर. चला चला डॉक्टर, या या या.
कुठे पेशंट?
काढा काढा सुई आता.
पेशंट कुठे पण?
हे काय येतंय? हे काय पेशंट?
का तुम्ही गुराचा दवाखाना माणसाला घेऊन आला इथं तपासायला का?
मला कसं वाटलं एखादं इंजेक्शन दिलं असतं ना गडी पळायच लागला असता, मोठं इंजेक्शन असतं ना.
नाही तसं दिसतंय ही रेड कागद बर का.
हा.
पण कसा विषय माहिती का, ह्याला का नाही आता चांगल्या दवाखान्यात घेऊन जा गाड्या. शाना सुरत्या अगत वाघ जरा हे गुरा मरल बिरल उग उद्योग होईल काहीतरी.
मी काय म्हणतोय ना रे, त्याला किती मन सरपण लागन र?
हा. अयो
थांबा.
अरे तसं करता येणार नाही.
थांबा थांबा.
ए अरे काय पण करू नको.
हा आओ
अरे
धरा तुला.
नाही ना.
ओय, काढ काढ, उकर उकर माझं ते घराच्या पुढचं.
ए अगं माझं ऐकणार आहे का नाही का जाऊ निघून मी का तुमच्या दोघाचं चाललंय?
नाही नाही बोल. अरे फरशी काढताय. अरे या डोक्याच्या म्हणे काय करतोय तर एकतर माझ्या घराला पत्रा नाही.
येतात झालं म्हणतोय का ह्याच्या बरंच बोलत बसली आम्ही काय येडं म्हणून येऊन बसलोय वय?
नाही बाबा, बोल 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 पटापट.
काम कर हरगत की एक त्याच्या किडण्यात एक दोन किडण्या माणूस जगत, एक किडनी एक हो की लखोपती.
आयला जवळ
माझ्यासारखा सल्ला देणारा माणूस गावात नाही.
त्याला याड लागलंय तर करू काय कार्यक्रम?
100% केलाच पाहिजे.
किडनी लिव्हर फ्री देतो की मग. तू नको का लोकांना काय म्हणू.
तुला मी तायडी पिंकी दिसते बाई का बारकी पोरगी आहे?
अहो मावशी तसं नाही, तुमचं चलू द्यायला लागलं यार. 5 नंबरचा शोध करायला काय तू आणखी काहीतरी.